ताकद आहे.
दोन सेट पाच नको.
दोन सेट नाही, तीन सेट.
नाही, दोन दोन सेट का बसा.
अहो, पाच सेट असते.
हे गप्प नको काढू ब्लॉग. इथं इथे एवढ्या गडबडीत आली मी.
तर मित्रांनो, Shravani ma'am gym vlog part two आहे, नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतो ब्लॉग तुम्हाला. तर चला तर मग आता आपण ब्लॉगला स्टार्ट करू. सायकल खेळताना काय वाटायले?
हा,
सायकल खेळताना काय वाटायले?
मी खेळत नाही, मी चालवतो.
चला म्हणून चला म्हणून. हे अक्षय दादा, काय करायला? तुला घाम येईना काय नाही, काय करायला सायकल?
घाम मला दुसरीकडे येतो.
सेजल मला येऊन विचारते असं म्हणती, म्हणजे मॅमला कसं.
मी अजून तेवढा केलं नाही, पण मला कळायला नाही जिम किती करतो.
हम्म. ओके.
एकटं काय बडबडत एकटं बडबडत होतो.
गोवा
आता
तेच घाम ती मला म्हणू लागली.
येत
थोड्या वेळाने येते, येते थोड्या वेळाने.
मला सवय नाही ना, तिसरा दिवस आहे.
तो आ सर किती दिवस झाले?
दिवस नाही, वर्ष वर्ष झाले.
बॉडी बघून वाटत असेल आपल्याला कसली रे.
बॉडी बघून असं वाटतंय का आठ दिवस झाले वापरतो?
नाही,
सरां तुझं जेवढं वय आहे ना तेवढं सरांना जिम करतो.
मला आता मला जर बॉडी बनवायची असेल तर कसं होईल की नाही?
किती वेळ आहे?
मग मीडियम तरी याच्यापेक्षा दुप्पट.
होणार की
अठरा वर्षाचं आहे.
अठरा वर्षाचा आहे काय?
कोण मी?
बारा बारा वर्ष झाले
एकोणीस. मी बारा वर्ष करू,
करतोय मी.
पण मला आता करायची म्हणल्यावर बॉडी
नॅचरल करायचं असेल तर एक दीड वर्ष लागतील. सप्लिमेंट घेतली तर आठ नऊ महिने लागतील. आणि मेडिसिन प्रोटीन, क्रेटिन
सप्लिमेंट म्हणजे आठ महिन्यात होऊन जाते.
आठ नऊ महिन्यात, पण पाहिजे अशी नाही.
मग
आणि मेडिसिन इंजेक्शन टाकलं तर चार पाच महिने.
चार पाच महिन्यात
चॉईस असणार तुमची, कुठलं करायचं कुठलं नाही.
चार पाच महिन्यात.
आणि असं पण नाही की होणार म्हणजे होणार.
हम्म.
माझं सर्टिफाईड कोर्स आहेत सगळं लावले सगळे सगळं दाखवलं कुठलं कुठलं लावलं.
हा, मी त्याला वाचते झूम करून दाखव, झूम करून.
होय, शपथ कसले मेटल आहे. संपतात की नाही सर? सगळे जिमचेच आहेत का?
हो, सगळे जिमचे. एक न्यूट्रिशन, सप्लिमेंट, ट्रेनिंग, स्टेरॉइड मास्टर आणि जिम मॅनेजमेंट.
हा, ओके. हो बघ सरांना आलाय तुला एवढं टाइमपास मध्ये करायला काय की अक्षय दादा त्याला येत नाही वाटत.
काय नाही येत त्याला.
हो चला.
मला सेजल एवढी तब्येत करायची आहे. माझ्या एवढी? हो. मग सेजल एवढी झाल्यावर मी कशी दिसेल?
सेजल
मला मॅम एवढी बॉडी करायची.
सेजल काय माहित असेल?
माझ्या एवढी नाही करायची, जरा आमच्या दोघींच्या मध्ये असं सेजलला करायचं ना.
हम्म. सेजल तुम्हाला मॅम तुम्हाला माहित की बॉडी करायची तर मी जिम लावितच नाही. पहिली गोष्ट असंच राहते.
सेजल आता एक आठवड्यानंतर जिम करणार आहे. एक आठवडा फक्त रोज जिमला बघायला येणार आहे की आम्ही कशी जिम करतोय. त्याच्यानंतर हा ना,
होय की नाही?
मग नंतर आम्ही अजिंक्यतारा पण फिरायला जाणार आहे.
पायाने.
चला आता मला एक कोकणची नवीन मैत्रीण मिळालेली आहे आणि आता आम्ही दोघी मिळून खूप काय काय करणार आहे. रोज रील्स काढणार आहे, ब्लॉग्स करणार आहे, आम्ही फिरायला जाणार आहे, आम्ही ट्रेकिंग करणार आहे, आम्ही जिम करणार आहे, आम्ही स्वयंपाक करणार आहे. अजून फक्त भांडण नाही करणार, कारण मीच ओरडणार आहे तिला.
सेजल आणि वडला खाऊन घे.
आणि ती रडणार, कारण तिचं रडणं बंद करायचंय, जरा डोळ्यातलं पाणी संपवायचंय सगळं.
होय सेजल, चला चला
चला चला चला उठा.
चला
चला.
हा शनिवार.
मी पण जॉईन.
चला, शनिवारी नाही रविवारी.
नाही
मला बघून व्यायाम करतो, मला बघून
हा हम्म.
कधी केलं भारी सीझन आहे.
डे भाऊ डेली येतो तू? डेली येतो का?
नाही येणार आहे लवकर चालू करणार.
आज कस काय?
जिमची बॉडी असते.
तरी तुला जिमची काय गरज नाही. कसली बॉडी येते.
या हाताला मुरगळ
कसं वाटायला?
जड आहे कपडे चांगले.
आज चक्क चक्क सरांसाठी आलाय का सगळा?
हो. बारक उचल, बारक उचल.
ताकद आहे माझी.
ताकद आहे. हो, टाक. दोन्ही उचलू शकते का? दोन्ही दोन्ही उचलू शकते?
गायब आहे पण
ब्लॉग मध्ये प्रूफ घे. करण जिमला कधीपासून येणार आहे बाळा?
मी ह्या दोन तीन दिवसांमध्ये जिम लावणार, मी परत बंद नाही करणार, पक्का आहे.
माझ्यासोबत येत होता हा मागच्या वर्षी, मागच्याच्या मागच्या वर्षी.
आणि ह्यांच्यामुळे मी बंद केलं मागच्या वर्षी.
माझ्यामुळे काय काय मी काय हे बाई, मी आली की यायचं स्वतः स्वतः काय.
ह्यांनी बंद केलं, ह्यांनी बंद केलं, मग आम्ही पण बंद केलं, कारण आम्ही यांच्यामुळे येतो जिमला. आता आता मी चालू करतोय, ह्यांच्या समोर सांगतोय, ह्यांच्या समोर सांगतोय जिमला येणार.
ए पण आता किती दिवस झालं मी येते.
जरी ह्या बंद झाल्या तरी मी येणार नाही.
येणार
या दोन तीन दिवसामध्ये जिम पक्का.
नाही म्हणजे काय?
अरे हाईट काय या माणसाची, तब्येत कशी होईल, हिरो स्टाईल सगळ्या पोरी मैत्रिणी ह्याच्या, कसं राहिलं पाहिजे ह्यानं.
हे नव्हतं बोलायचं,
हा ढेरी वाढवून फिरतोय इकडं, शेट असल्यागत गळ्यात चैन बहीण
त्याच्यासाठी देणार आहे
होय,
नाटकं करतोय
मोठा माणूस आहे, त्याला काय गरज आहे तेव्हा? जिमची
खड्ड्याकडे.
जिमची लय गरज आहे आमच्याकडे किती होतं.
जिमची गरज नाही. हा, जिमची गरज नाही, पैसे
जिमची गरज नाही.
कसली गोष्ट काय म्हणले स्वतःला लाईव्हला जॉईन हो आम्हाला तिघांना तर
भरपूर आहेत.
तुम्ही पंधरा मिनिटं जर तुम्ही याच्या तिथे लाईट बघत बसलो सगळ्या, तुम्ही आला नंतर म्हणलं जाऊ आता सगळ्यांचं चाललंय, मग तुम्ही आपला आलो.
चौथी तुझा माणूसच आहे की आता तो.
बा तेवीस वय आहे माझं, तेवीस वय आहे माझं.
ते वीस वय आहे त्याचं.
आता मोठा बिझनेस सांभाळतो तो त्यांचा पप्पांचा. मग आता तो हे झालाय boy to man,
माणूस माणूस झालाय.
अजून कमी होईल.
पोरगा आहे मी.
ते नाही
boy to man झालाय. लग्न झाल्यावर जेंटलमॅन होईल.
सांगायला नाही लागलं पाहिजे पोरगा आहे.
असं बोलल्यावर कसलं वाटतंय मला ते.
सांगायला नाही लागलं पाहिजे.
नाही दादा मी लावणार आहे बघा की.
आला तुला सेट करायचं.
हा?
स
त्याचीच मारतात ना, ते मारून मग ते बरोबर.
हे बघा आता सर एवढे दिसतात, काही दिवसात तुम्हाला अक्षय एवढा दिसेल.
ओके ओके.
सरांना
किती होत
मागच्या वेळेस किती दिवसात झालं?
हसायला काय आलं सर?
हा, तो कंटिन्यू केलं पाहिजे.
हसायला काय आलं? करणार की मी आहे, मी मी आहे मी करणार की कंटिन्यू अक्षा.
मागच्या वेळेस लय भारी झालं.
आता अक्षा कुठे गेला पार्टीला भेटी चापडणार डायरेक्ट ते.
आता फक्त जिम फिरायचं आहे.
आता मी बाकीच्या कोणाला मागं नाही लागणार ना. आशिषच्या मागं लागली आधी, त्याचा काय उपयोग नाही.
ना सांगते
संकेतच्या मागं लागली, त्याच्या मा त्याचा काय उपयोग नाही. सगळ्या पोरींना विचारलं, आपल्या वर्षाला विचारलं, मधुराला विचारलं, आमच्या श्रद्धाला विचारलं, कोणी आलं नाही, नो रिस्पॉन्स. अक्षा माझ्यासोबत आहे तर आता मी अक्षाला विचारणार पण नाही, यायचं आणि करायचं
उद्या मी पण आहे, उद्यापासून मी पण आहे.
आणि नाही आलं तर
नाही आलं तर तुम्ही
करण कट्टे वाटे
मोबाईल जप्त, जप्त मोबाईल.
म्हणाल मोबाईल तुम्ही म्हणाल ते करणार. चाल जपतोय.
नाही. तो जर नाही आला ना माझ्या बर्थडे पार्टीचा अख्खा खर्च करण कट्टेचा.
हा,
हा जर मी जिमला नाही आलो तर मॅडम जे म्हणते ते मी करेन.
आणि एक दिवस पूर्ण स्किप केलं तर माझ्या बड्डे पार्टी
हा मग त्यांच्या बर्थडे पार्टी त्यांच्या पाहिजे नाही.
ॲपल जेवण.
एक वेळ यांची झेपल माझी झेपायची नाही हा विचार कर.
हा,
नाही पण जिमला येणार आहे, स्वतःसाठी केलं पाहिजे काहीतरी.
स्वतःसाठी.
हो बरोबर.
असं कोणाचं बोललं मला लय असं भारी वाटतं, मोटिवेट वाटतं. हे म्हणजे माणूस दिसतोय, आल्याला म्हणला काय दिसतोय.
हो, मला बी थोडस अलगच वाटलंय.
ते नाही तुझ्या शर्टचं
शर्ट शर्ट मला रावल्याने गिफ्ट केला बरं काही म्हणते.
तसा करण कट्टेची पर तसा करण कट्ट्याची पर्सनॅलिटी चांगलीच आहे, फक्त स्टायलिंग मॅटर.
बर्थडे पार्टीला ज्यावेळेस बर्थडे पार्टीला हरला ना, की जेवढी मित्र आहेत माझी पुण्याची, बारामती, फलटण, सगळी बोलावतात,
ओके,
नाही नाही मी करणार, शंभर टक्के करणार.
सगळी करा.
ब्लॉग मध्ये बोलतोय मी, जिम करणार, कारण मला पार्टी नाही द्यायची.
नाही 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 केलं तर
आणि जर जिम नाही करून पार्टी पण नाही दिली तर काय?
असं नाही नाही जिम करणार मी.
मोबाईल जमा करून विकू,
मोबाईल
करणार.
त्याच्यावर नाही परवा पैसे नाही पुरणार त्यांचे.
करणार जाणार लाख रुपये त्यांना दीड दोन लाख लागायचे.
नाही नाही, इलेव्हन येतं, दहा हजारला जातो इलेव्हन, ते पण
हा,
दहा हजार.
चौसष्ट जीबी.
चाळीस पन्नास हजार पण पुरणार नाही.
नाही नाही मी शंभर टक्के करणार जिम. उद्यापासूनच करणार आता.
अक्षय दादा बोल काहीतरी.
काय बोलू आता?
अक्षय
करणार की हो?
हे बघा, हे बघा, माझी माझी खूप इच्छा
विठ्ठल झाला, अक्षय विठ्ठल.
आपण असं होतो मी बघायची व्यवस्थित.
आहे, गेले कितीतरी वर्ष मी बॅच घेते आणि माझी खूप इच्छा आहे की आपल्या टीममधलं कुणीतरी एकदम हिरो स्टाईल पर्सनॅलिटी असावी, मस्त बॉडी, मस्तपैकी लुक, एकदम जॉलाईन कडक आणि
Okay.
तीन महिन्यात.
सरांचे आहे पण सर ऍक्टिंग करत नाहीत हा प्रश्न आहे.
ऍक्टिंग आता शिकायला येणार आहे सेवन प्लस.
पण आपल्या टीममध्ये ऍक्टिंग करणारा व्यक्ती म्हणजे मला आधी असं वाटलं प्रसन्न करेल, मग वाटलं नवल करेल, मग वाटलं आशिष स्वतः करेल, ते तर आधीपासूनच वाटते.
हम्म
पण आता बघू, अक्षय आणि करण म्हणतो तर आपण या दोन हिरोंना तयार होताना बघूया.
oh my god, hero
ए मग काय
ओ my God, काय अक्षय ऑलरेडी हिरो आहे, आता पाच एपिसोड झाले.
मग
अक्षय.
अक्षय ऍक्टिंग भारी करतो बरं, ऍक्टिंग भारी करतो अक्षय.
हा
मग अं,
शाळेतली ना
अक्षयला अक्षय मला पण शिकव आता, मला पण ब्लॉग मध्ये यायचंय त्या ह्याच्यात. कशात कुठलं
माझ्या
माझी शाळा,
माहिती नाही आणि ते बारा गावचं पाणी एक नंबर.
कुठलं
बारागावचं पाणी.
त्या त्याच्यातच त्याच्यात बॉडी बनवली त्या ह्याच्यातच त्यावेळेस.
हा त्यावेळेस त्यावेळेसच या दगडा उठत टिप्स काढत होता.
हा,
आठवलं मी बघितलं
हो, नदीला काढत होता भाऊ.
नदीला केवढी बॉडी बनवलेली आहे.
कसं आहे बारागावचं पाणी, नाव आहे की नाही कुठं बी.
किती दिवसात आला?
वीस पंचवीस दिवस, पंधरा दिवसात एक फूट झालं.
वीस. आता मसल मेमरी ऍक्टिव्ह आहे आता, त्या पंधरा दिवसात बनेल बॉडी बनणार ते.
काय कुणाची बनलीच पाहिजे. मला वाटलं मागच्या वेळेसच एवढं
राईस आणला, राईस घेऊन आला काल सांगितलं.
नाही, घरी गेलो होतो इकडे झोपायला.
सेव्हन्टी फाईव्ह डेज चॅलेंज घेतलं, पण त्याचे फ्रेंड्स एवढे स्वभावाने चांगले आहेत, पण त्यांचा फक्त बॉडी करायला सपोर्ट नाही. ते इतके टोमणे मारतात की अक्षयला त्यांनी परत तिकडे तिकडे पार्टीच्या लाईनला.
मी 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 घेऊन आलो त्याला इकडे जिम, मी घेऊन आलो जिम परत.
हो,
साखरेचं काय म्हणते? साखर नाही खायचे कधीच नाही.
अरे स्किन बघ तुझे.
स्किन स्किन ग्लो खराब होऊन जातो, ग्लो जातो.
होतो का विषय? मग ठीक आहे.
काय घ्यायचंय
तुमच्या दोघांचे चेहरे बघा कसे दिसतात खतरनाक आहे.
कशात टवटवीत?
आमच्या सगळ्यांचे चेहरे बघा, हिचा पण ठीक आहे, आमच्या तिघांचे बघा.
माझा पण माझा बघते अजून पंधरा दिवसात.
अरे बाळा, मी शुगर पूर्ण तसं पण मी आधीपासून खातच नाही, कारण चहा नाही पित मी, कॉफी पण नाही, coffee black coffee
मग काय साखर नाही आपण काय त्याच्या जागी काय खाऊ शकतोय?
हो,
without sugar.
त्यासाठी साखर गोड खाऊ वाटलं ना तर डार्क चॉकलेट खायचं,
ब्लॅक कॉफी. हम्म
दाखव ते कडू लागतं थोडं थोडं.
साखर ते खायचं,
म्हणजे सा चहा बी सगळं बंद, प्रोटीन बार ते माहिती आहे कॅडबरीचे.
प्रोटीन बार घ्यायचं कॅडबरीच्या ऐवजी. कुठल्या मुलीला द्यायची असली ना प्रोटीन बार द्यायचं सगळ्यांना, फिटनेस फ्रिक करायला. ढोबळ
हो, तिला पण जिम लावायचं. मला विचारत होती तुमच्याबद्दल, सांगाल का जिमला?
कुणाला सांगणार का?
हो, मला सा तुमच्याबद्दल विचारत होती जिम बिम दाखव म्हणून.
इकडे शिफ्ट झाले
खतरनाक.
आणि आता एक महिने दोन महिने इकडे, तीन महिने इकडे.
मग यायला लावू
मग एक घेऊन
आणतो आणतो. आज पुण्याला येईल कॉम्पिटिशन उद्या.
हम्म
पहिला एक्सरसाइज दोन उड्या.
हो,
मी आता बघतोय.
मार.
मी आता पहिल्या एकोणचाळीस मारल्या, नंतर सेकंड सेटला बेचाळ पंचेचाळ काहीतरी झाल्या,
त्या दिवशी.
हम्म
आणि आता तिसऱ्या सेटला नॉनस्टॉप पन्नास मारल्या.
अरे पण तुझा अकाउंट
नॉनस्टॉप पन्नास चल दहा तरी मार.
मॅड नाही.
घ्या पहिल्याच.
हात एवढा फिरवायचा नाही, जागेवरनच हात करायचा तर नीट येतील.
मी
मार
हात एवढा फिरवते ना, जागेवरनं करायचं.
आहे नाही.
मार
तुमचा नंबर किती
फिरवते हा असं जागेवर एवढा हात असा फिरणं, हातावर फिर, हा एवढंच फिरवायचं.
नाही नाही, माझा नंबर दिलाय दोन हजार पंचवीस बरोबर.
हा तर वन टू थ्री स्टार्ट.
काम चालू.
हा जेवढ्या जवळ ना हात तेवढं नीट येतं.
लगेच तीन ते चार महिने.
कळालं का? या शाखा फिरवतो दोरी करायला तेवढे प्रॉपर प्रोफेशनल दोरी उडवले असतात ना, ते तर तेवढंच फिरवतात मनगट,
हो, टाक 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 एवढं तूच
तेवढ्यावरच नीट असतं ते.
गाडी असायची
चल.
आपण मशीन घेऊया चला. नाही चला की बसा. नाही आपण ते करूया.
दम लागलाय
केलं मी तरी सर्व्हिस नाही.
कुठं एक सेट राहिले, एक सेट
चला की नाही नाही मी उद्या यायला पाहिजे का जिमला?
सर.
हो, या ना या ना येत नाही बरोबर.
हा मग
चालू
बसा की नको.
उठा उठा. एक सेट, एक सेट मार, एक सेट, एक सेट, एक सेट.
काय नाही नाही
एवढं मारला हाती याला शिकून राहिला. उठा, एक सेट. उठा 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 उठा.
बसा. बाय माझे काय सर त्यात नुसतं करायला लागलं तर
किती किलो टाकले? दोन प्लेट टाकल्यात.
तीस किलोच आहे.
तीस किलो. हा
तीस किलो.
काय होते नेमकं?
हा,
काय होते मारल्यावर?
लेग साईज साईज ना.
काय बोलता येणार नाही त्यांना.
हा,
कसं दम लागते,
दम लागतो, दम लागतो.
दम लागते.
या सेटनी हॅमस्ट्रिंग आणि ग्लूट्स पूर्ण फटीग मसल होतात. ज्यांचे हॅमस्ट्रिंग आणि ग्लूट्स नाही आहेत त्यांनी हा सेट मारा.
कोणाचे नाहीत आपल्यात, कोणाचे नाहीत आपल्यात?
हा, तुझे
माझ्यापेक्षा शेजलचे नाहीत मग. हो मॅम.
काय
काय नाही
मला
मला माहित नाही काय म्हणले ते. आता काहीतरी म्हणले.
काय
काय म्हणले सर?
काय
तुला काय भूक लागली का?
नाही नाही
हा आवाज निघना बाहेर, एनर्जी नाही ब्लॉग मध्ये. विचार म्हणते पटा लोक ब्लॉग कसे बघणार? हा स्वतःला बोर करायला बघणार का?
नाही.
मग बोल पटापटा, ते सांगते एनर्जी लाव.
ओके
घडलं काहीतरी तर ते लोक बघतात. आता का बघतात लोक तुझा ब्लॉग? ते म्हणतात इथं काहीतरी घडतंय, जास्त लोक आहेत ना, कोण ना कोण बोलत असते.
काहीतरी. हो हो
करत बसल्यावर का बघतात लोक?
नाही.
सॉरी सॉरी. काय अक्षय दादा, बोल की काहीतरी.
काय बोलू तुझं
काहीतरी बोल.
मी केदारनाथचा ब्लॉग बघितला त्याच्यात.
काय वाटतं काय वाटतं ते ब्लॉग बघून?
हा नवल नवल
नवल सर.
नवल सर
शांत बसत नाही देव. एकटा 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 जाऊन तिकडे बडबडत बसायचं आपण, तुला सांगायचं.
नाही तसंच पाहिजे, तसंच पाहिजे.
नाही ब्लॉगला तसंच पाहिजे बोलायला, कारण लोकांना कसं कळणार? लोकांना काय आपली इथली ऍक्टिव्हिटी काय मनानं कळत असते बाई, आपोआप जादूने.
नाही का? नाही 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 उद्यापासून घेणार नाही.
नाही दोन दोन बस. नाही अहो नाही, लेग्स करणार मी पहिले.
नाही माझं कोण लागलं लेगसाठी.
नाही एवढं हेवी नाही. नाही
संपली की नाही जिम आता?
हा
काय अजून एक तास आहे.
जिम झालं आयुष्य.
अजून एक तास नाही, अजून वर्कआउटचे चार पाच सेट लेगचं आणि फोर्टी फाय मिनिट कार्डिओ.
मी सेजल म्हणालो किती वेळ लागते, किती वेळ लागते जिमला,
उठा.
नाही इकडं दुसरीकडे घ्या, दोन दोन सेट पास नको.
दोन सेट नाही, तीन सेट.
नाही दोन दोन सेट का बसा.
अहो पाच सेट असते. लास्ट तुला सेट किती?
अख्ख्या ह्याच्यात नाही ना,
तुला किती सेट आहेत?
पाच आहे.
पाच, तीन.
अख्ख्या ह्याच्यात लेग्सचा पहिला दिवस आहे, दोन दोनच सेट मार.
अहो पहिला होता परवा दिवशी झालं की माझ्या आजारला.
नाही मी नव्हती, माझं पहिलं मला चालता आलं पाहिजे सर.
पण जिम मधला राडा.
काम करायचे त्यात अनुष्का निघाली आज, स्वयंपाक करायला लागला आता आजपासून.
हो, अनुष्का दिदी नाही आज घरी.
अनुष्का सर कशी करते म्हणून मी एका दिवशी बघितलं सर म्हणलं हात केला काय
सेजल दोन तास लागणार आहेत आणखी.
झोपू यायचं
वरणासारखं काय चेष्टा चालली आपली.
मॅम सेजलला झोप यायली नका. सर, ही कोणती मशीन आहे आता मारणारी?
काप्स
का काय होते नेमकं?
काप्स मसल डेव्हलप करायचं असेल
बाप म्हणजे काय
हा
हा मसल केल्यानंतर तुम्ही वेट घेऊन स्टेपर लावून मारू शकता.
ओके, आता मॅम बसले त्या मशीनवर, बघू.
ते कशाला आधीच लावले,
हा
अहो, आधीच कशाला लावले?
की एकच लावलंय, अजून एक लावायचं पुढचं सेट घ्यायचं ना. एक सेकंद खाली वर, एक सेकंद वरती वर.
चला.
पाय मागे अजून
कोच आहेत सर जिमचे.
घ्या,
बस का
पाय मागे पाय
सर मुद्दाम करतात, मी त्यांना लेग्स घ्यायला मागं लागले.
नाही हो.
बसा.
असं नाही काय.
You
Eight one
क्या बात आहे.
last one.
अच्छा दादा, झालं का? झालं का? जायचं घरी?
जायचं तुम्ही.
चला सेजल, घरी जायचंय.
खुश
खुश झाली? कसली खुश झाली सेजल.
जीप केवढी मोठी आहे माझी.
भारी वाटायला तुला घरी जायचं म्हणल्यावर?
खूप खुश झाली.
खूप खुशी वाटायली. यस, थांब की आता मॅम लावू दे ना. चला, जिम मध्ये आता कोणीच नाही राहिलं, आता आम्ही जाणार घरी. सेजल खुश झाली घरी जायचं म्हणलं की.
हो, तुला भूक लागली असेल ना? भूक लागली.
भूक नाही असं.
खूप वेळ बसली जिम मध्ये.
हम्म कोणीच नाही आता. त्या चेहऱ्यावर हसू आलेला आहे, झाले म्हणलं की. चला.
आता जिम झालेली आहे, आता आम्ही निघालोय घरी. काय काय वाटते बोल? छान वाटते तुला?
हे गप्प नको काढू ब्लॉग, इथं इथे एवढ्या गडबडीत आली मी. काढ काढ काढ.
कशी आली वर?
हो मॅम, माझा अवतार बघा किती घाण आहे.
Okay sir.
Hello, bye bye. कुठे चालला?
मोबाईल घ्या.
मोबाईल नवीन घ्यायला?
मोबाईल नवीन घ्यायला ना, डिस्प्ले नवीन टाकला.
या या गुलाबजाम खायला या घरी.
आलो आलो. जाऊ का वर्षा?
काय धुरीनं पण जिम केली.
आंघोळ केली
धुरी जिम केलीस का?
केली की नाही?
खूप.
खूप केली.
तिनं फक्त दोरीच्या उड्या मारल्या. हे बघा एवढा ट्रॅफिक असते. तुझा आवाज एवढूसा ऐकायला येणार आहे का ह्याच्यात? मोठ्याने बोलतो जरा.
सातारमध्ये एवढा मोठा ट्रॅफिक रोडला बघू शकता तुम्ही सारा.
कोकणात नसतं.
तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.